या ओढ्यामधून आम्ही काठीचा सहारा घेत घेत खाली आलेलो आहे. अजून हा ओढा खूप दूरपर्यंत गेलेला आहे आणि पुढे आम्हाला. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही सह्याद्री पर्वत रांगांच्या जंगलामध्ये आलेलो आहे. तुम्हाला हे जंगल दिसत असेल मित्रांनो, बघा हा आहे सह्याद्री पर्वत आणि हे जंगल असेच सह्याद्री पर्वताच्या वरतीपर्यंत जाते. चारी बाजूने घनदाट जंगल आहे आणि या जंगलामधून हा मार्ग असाच पुढे कोकणामध्ये जातो. बघा मित्रांनो, हा कच्चा मार्ग अनुस खोऱ्यापासून खाली कोकणामध्ये जातो. आणि आज आम्ही या सह्याद्री पर्वतरांगामध्ये लपलेला रांजणकडा धबधबा तुम्हाला दाखवणार आहे आणि आम्ही देखील बघणार आहे. धबधब्यापर्यंत जाण्यासाठी मार्ग नाही. आम्ही या ठिकाणी गाडी थांबवलेली आहे. आता आम्ही चालत चालत धबधब्यापर्यंत जाणार आहे. माझ्यासोबत ओमकार, सिद्धेश आणि दादा आलेले आहेत. धबधब्याकडे जाण्यासाठी मार्ग इथून आहे आणि या पायवाटेने आम्ही धबधब्यापर्यंत जाणार आहे. आणि पायवाटेने धबधब्यापर्यंत पोहोचणे एवढे सोपे नाही, कारण खाली कडा आहे. हा कडा उतरून आम्ही धबधब्यापर्यंत जाणार आणि तुम्हाला दाखवणार रांजणकडा धबधबा. रांजणकडाकडे जाण्यासाठी आम्हाला आता या जंगलामधून पुढे जावे लागणार आहे. बघा मित्रांनो, हे किती घनदाट जंगल आहे आणि या जंगलामध्ये आल्यानंतर खूप छान वाटत आहे. हिरवेगार जंगल आणि जंगलामध्ये शांतता आहे आणि एकदम गार वाटत आहे. खाली भरपूर पाला आहे आणि पाल्यांचा आवाज पण तुम्हाला येत असेल. रांजणकडा धबधब्याकडे जाण्यासाठी आम्हाला या घनदाट जंगलामधून पुढे जायचं आहे आणि या ठिकाणी अडचण खूप आहे. तरी सुद्धा मित्रांनो, आम्ही आता वाट शोधत शोधत पुढे निघालेलो आहे. तुम्ही बघू शकता इथं खूप अडचण आहे, वेल आहेत, झाडे खूप आहेत आणि झुडपे पण आहेत. आणि या अडचणीमधून आता आम्ही पुढे निघालेलो आहे. बघा मित्रांनो, त्या ठिकाणी कसे वेल आहेत. आता आम्ही या झाडामधून आणि या झुडपामधून वाट शोधत शोधत पुढे निघालेलो आहे. आणि ही वेल बघा मित्रांनो, हे वेल कसे आहेत बघा. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आहेत. आता या वनस्पतींची नावे काय आम्हाला माहीत नाही. आणि पक्ष्यांचा छान आवाज येत आहे. या जंगलामध्ये आल्यानंतर खूप छान वाटतं, एकदम गारवा आहे आणि शांतता आहे. पुढे तुम्हाला एक घनदाट जंगल दिसत असेल. या जंगलामधून आता आम्ही वाट शोधत शोधत रांजणकडा धबधब्याच्या दिशेने जाणार आहे.
आम्ही इथे पहिल्यांदाच आलेलो आहे, आम्हाला वाट माहीत नाही, तरीसुद्धा आम्ही वाट शोधत शोधत पुढे निघालेलो आहे. जंगल खूप घनदाट आहे, त्यामुळे जंगलामध्ये जंगली प्राणी सुद्धा असू शकतात. आम्ही लक्ष देत पुढे निघालेलो आहे. बघा मित्रांनो, किती घनदाट जंगल आहे. आता आम्ही इथून वाट शोधतो आणि बघतो की कड्याकडे जाण्यासाठी मार्ग कुठून आहे. रांजणकडा धबधब्यापर्यंत जाण्यासाठी आम्हाला पायवाट कुठेही दिसलेली नाही, पण आम्ही एका ओढ्यामध्ये आलेलो आहे आणि या ओढ्याच्या सहारे आम्ही धबधब्यापर्यंत पोहोचू शकतो, कारण हा धबधबा कड्यामध्ये आहे आणि हा ओढा देखील त्या कड्यामध्ये जातो, त्यामुळे या ओढ्याच्या सहारे आम्ही कड्यापर्यंत पोहोचू शकतो. पण मित्रांनो, इथे अडचण खूप आहे. ते बघूया इथून खाली उतरता येते का नाही. या अडचणीमधून आम्हाला पुढे जायचं आहे आणि हा धबधबा बघायचा आहे, इथला निसर्ग बघायचा आहे आणि इथला कडा देखील बघायचा आहे. बघा, या ठिकाणी खूप अडचण आहे, तरी सुद्धा आम्ही पुढे निघालेलो आहे, कारण आम्ही बघायला आलेलो आहे रांजणकडा धबधबा. हा धबधबा आम्ही बघणार आणि तुम्हाला देखील दाखवणार. अडचण खूप आहे, पुढे जाता येत नाही, तरी पण मजा खूप येते, कारण हा रोड ॲडव्हेंचरने भरलेला आहे, त्यामुळे पुढे जाताना खूप मजा येत आहे. त्या दगडामधून पाय घसरत आहेत. बघूया आता हा कडा आणखी किती दूर आहे. सिद्धेश आता या ओढ्यामधून खाली येत आहे. अडचण खूप असल्यामुळे हळूहळू यावं लागत आहे मित्रांनो. आम्हाला मार्ग सापडलेला नाही, पण हा ओढा देखील त्या कड्यामध्ये जातो आणि कड्यामध्ये धबधबा आहे, त्यामुळे हा ओढा आम्हाला एका मार्गाच्या रूपाने धबधब्यापर्यंत पोहोचू शकतो. धबधब्यापर्यंत जाण्यासाठी आम्ही वाट खूप शोधली, पण आम्हाला वाट काय सापडलेली नाही. मग आम्ही काय केलं, त्या ठिकाणी आम्हाला एक ओढा दिसला, त्या ओढ्यामध्ये उतरलो. आम्ही या ओढ्यातून उतरत उतरत खाली आलो आणि या ठिकाणी आम्हाला पाणी दिसले. इथून पुढे पाणी वाहत आहे. पुढे अजून ओढा आहे. या ओढ्यातून पुढे गेल्यानंतर आम्हाला धबधबा दिसतो की नाही हे आता आम्ही बघणार आहे. सिद्धेश पुढे जाऊन बघत आहे पुढे धबधबा आहे की नाही.
या ओढ्यामधून आम्ही काठीचा सहारा घेत घेत खाली आलेलो आहे. अजून हा ओढा खूप दूरपर्यंत गेलेला आहे आणि पुढे आम्हाला धबधबा दिसतोय की नाही हे माहीत नाही, कारण ओढ्यामध्ये पाण्याला सुरुवात झालेली आहे. आता आपण आणखी पुढे जाऊन बघूया हा ओढा कुठेपर्यंत जातो आणि या ओढ्यामध्ये पाणी आहे, धबधबा पण आहे की नाही हे पण बघूया. बघा मित्रांनो, खाली भयानक ओढा आहे. काळ्या दगडाने हा ओढा बनलेला आहे आणि खूप मोठमोठे दगड पण आहेत. आता या ओढ्यातून आम्ही उतरत उतरत खाली जाणार आणि बघणार पुढे धबधबा आहे की नाही. ओमकार तर खाली उतरत आहे. बघा मित्रांनो, खाली उतरताना पण पाय घसरत आहेत, कारण पकडण्यासाठी फक्त दगडच आहे आणि ओमकार दगडाचा सहारा घेऊन खाली उतरलेला आहे. आता त्याच्या मागून सिद्धेश पण खाली उतरत आहे. बघा मित्रांनो, या ॲडव्हेंचरने भरलेल्या रोडमध्ये प्रवास करायला खूप मजा येते. सिद्धेश पण आता खाली पोहोचलेला आहे. या घनदाट जंगलामध्ये हा ॲडव्हेंचरने भरलेला ओढा आणि ओढ्यामधून आम्ही पुढे निघालेलो आहे. या ओढ्यामध्ये सिद्धेश, दादा आणि ओमकार खाली उतरलेले आहेत. आता मी पण या दगडाचा सहारा घेऊन खाली उतरत आहे मित्रांनो. आणि इथे खाली उतरत असताना खूप डेंजर असा मार्ग आहे आणि ॲडव्हेंचरने भरलेला हा मार्ग आणि ह्या दगडांना पकडून तर मी खाली येत आहे. बघा मित्रांनो, किती अवघड रोड आहे. या अवघड रोडने मी खाली उतरलेलो आहे आणि या ठिकाणी दगड खूप आहेत, त्यामुळे चालताना पाय घसरत आहेत. तरी पण आम्ही या भयानक ओढ्यामध्ये आलेलो आहे. बघा मित्रांनो, हा ओढा किती भयानक आहे. हा ओढा अजून असा खाली जातो. तर आम्ही या ओढ्यातून आणखी खाली जाणार आणि तुम्हाला दाखवणार की पुढे काय आहे. आम्ही आता ह्या भयानक ओढ्यामध्ये अजून खाली जाणार आहे आणि खाली जाऊन बघणार आहे या ठिकाणी धबधबा कुठे तयार होतो. कारण या वरती गावामध्ये आम्ही विचारलं होतं हा धबधबा कुठं आहे, तर माणसं म्हणाली या ओढ्यामधून जे पाणी वाहत वाहत कड्यामध्ये पडते त्या ठिकाणी धबधबा तयार होतो. त्यामुळे आम्ही या ओढ्याचा सहारा घेत पुढे पुढे आलेलो आहे. आता हा आणखी ओढा कुठेपर्यंत जातोय हे आम्ही बघणार आहे. आणि ज्या ठिकाणी या ओढ्याचे पाणी कड्यामध्ये पडते त्या ठिकाणी धबधबा तयार होतो. आता ह्या ओढ्याला पाणी कमी आहे आणि पुढे धबधबा आहे की नाही आता पुढे जाऊन बघूया. बघा मित्रांनो, पुढे हा भयानक ओढा आहे आणि या ओढ्यामध्ये आम्हाला आणखी खाली जायचं आहे.
आणि खाली जात असताना हा ॲडव्हेंचरने भरलेला ओढा आणि या ओढ्यामधून प्रवास करताना खूप मजा येत आहे मित्रांनो. बघा, या ओढ्यामध्ये सर्वत्र काळी दगडी आहेत आणि वरती खूप उंच ओढा आहे. बघा, वरती किती भयानक हा ओढा दिसत आहे. त्या ओढ्यातून उतरत उतरत आम्ही खाली आलेलो आहे आणि अजून काही अंतर आम्हाला या ओढ्यातून चालत चालत पुढे जायचं आहे.
तुम्ही पाहू शकता मामा आणि सिद्धू निसर्गाचा आनंद घेत आहेत. चला तर मित्रांनो, आता पुढचा रस्ता आपण पाहूया.
रांजणकडा धबधब्याच्या शोधात आम्ही वरच्या जंगलामधून खाली आलो आणि खाली आल्यानंतर आम्हाला ओढा दिसला आणि ह्या ओढ्यामधून अर्धा तास झाले आम्ही चालत चालत खाली आलेलो आहे, पण या ठिकाणी आम्हाला कुठेही धबधबा दिसलेला नाही. या ओढ्यामध्ये एकदम छोटं आणि थोडं पाणी आहे. या पाण्यामधून आम्ही आता पुढे पुढे जाणार आणि बघणार की धबधबा आहे की नाही, कारण पुढे अजून ॲडव्हेंचरने भरलेला मार्ग आहे, अडचण आहे आणि या अडचणीमधून आम्ही पुढे जाणार आणि बघणार धबधबा आहे की नाही. या घनदाट जंगलामध्ये असलेला हा ओढा आणि धबधब्याच्या शोधात आम्ही या ओढ्यामधून अर्धा तास झाले खाली उतरत आहे. आणखी आम्ही खाली उतरणार आणि बघणार की पुढे धबधबा कुठे आहे. खाली उतरत असताना या दगडावरून पाय घसरत आहेत, त्यामुळे दगडांना पकडून खाली उतरावे लागत आहे. आणि या ॲडव्हेंचरने भरलेल्या मार्गमधून, या रस्त्यामधून, या ओढ्यामधून खाली उतरत असताना खूप मजा येत आहे, कारण वरती घनदाट जंगल आणि गार असा मोसम आहे. या ठिकाणी गरमी नाही आणि शांत वाटत आहे. चिमण्यांचा आवाज आणि या ठिकाणी किड्यांचे आवाज पण येत आहेत. आता आम्ही ह्या ओढ्यामधून अजून खाली उतरणार आहे आणि आमची गाडी खूप वरती आहे. आम्हाला वरती जाण्यासाठी आणखी 2 तास तरी लागणार, पण आम्ही हा धबधबा बघणार की कुठे आहे, कारण आम्हाला हा धबधबा दिसलेला नाही. आम्ही या ओढ्यामधून चालत चालत खाली येत आहे आणि ह्या ॲडव्हेंचरने भरलेल्या मार्गमधून खाली जात असताना त्रास तर होत आहे, पण मित्रांनो या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर खूप छान वाटत आहे. हिरवेगार जंगल आणि या जंगलामध्ये विविध प्रकारच्या वनस्पती आहेत आणि हा ओढा आहे आणि या ओढ्यामध्ये काळी दगडे आहेत. ही निसर्गाची कमाल बघितल्यानंतर खूप खुशी होते आणि खूप छान वाटतं. आम्ही अजून पुढे जाऊन बघणार की हा धबधबा कुठे भेटतोय, पण पाणी तर नाही, त्यामुळे धबधबा तयार होतो ती जागा आम्हाला दिसलेली नाही. तर मित्रांनो आणखी पुढे जाऊन बघूया हा ओढा कुठेपर्यंत जातोय, कारण या ठिकाणी आम्हाला कोणताही मार्ग दिसत नाही. फक्त आम्ही ओढ्याच्या सहारे खाली आलेलो आहे. हा ओढा आणखी किती दूर जातोय बघूया.
आज मी तुम्हाला रांजणकडा धबधबा दाखवण्यासाठी आलो होतो आणि आम्ही पण हा धबधबा बघायला आलो होतो. पण मित्रांनो, या धबधब्याच्या शोधामध्ये आम्ही वरती सह्याद्री पर्वतामध्ये गाव आहे, त्या गावामधून आणि त्या घनदाट जंगलामधून एक मार्ग जातो. त्या मार्गावर गाडी थांबवली आणि चालत चालत घनदाट जंगलामधून खाली आलो. पण त्या जंगलामधून खाली येत असताना या धबधब्याकडे जाण्यासाठी आम्हाला कुठेही मार्ग सापडला नाही. छोट्या छोट्या पायवाटी होत्या, त्या पायवाटीने आणि त्या घनदाट जंगलामधून आम्ही खाली आलो. खाली आल्यानंतर आम्हाला हा ओढा दिसला. मग आम्ही विचार केले की धबधब्याजवळ पोहोचण्यासाठी हा ओढा आम्हाला उपयुक्त येऊ शकतो, कारण गावामधील माणसे म्हटले होते पावसाळ्यामध्ये ओढ्याला खूप पाणी येते आणि हे पाणी असे वाहत वाहत खाली येते आणि कड्यामध्ये पडते, त्या ठिकाणी धबधबा तयार होतो. आम्ही ज्या ठिकाणी बसलेलो आहे तिथून पुढे खाली खोल कडा आहे आणि त्या कड्यामध्ये पाणी पडल्यानंतर धबधबा तयार होतो. पण मित्रांनो, हिवाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे ह्या ओढ्याला पाणी नाही, त्यामुळे हा धबधबा बघायचे स्वप्न आमचे अपुरे राहिले आणि आम्ही तुम्हाला हा धबधबा दाखवू शकलो नाही. पण मित्रांनो, हे घनदाट जंगल आणि हा भयानक ओढा मी तुम्हाला दाखवला. बघा मित्रांनो, हा ओढा किती भयानक आहे आणि या ओढ्यामध्ये किती मोठमोठे दगड आहेत आणि खूप अडचण आहे. या सुंदर अशा सह्याद्रीच्या जंगलामध्ये आल्यानंतर खूप छान वाटतं, कारण इथे खूप गारवा आणि पक्ष्यांचा आवाज ऐकल्यानंतर मन एकदम फ्रेश होतं. या ठिकाणी वेगवेगळ्या वनस्पती आहेत, त्या वनस्पती पाहिल्यानंतर मनाला एकदम शांतता मिळते. आम्ही या ओढ्यातून खाली उतरत उतरत आलो आणि खाली उतरायला आम्हाला 1 तासाचा वेळ लागला. आम्ही खाली उतरत असताना आमचे पाय घसरत होते आणि अडचणीने आणि ॲडव्हेंचरने भरलेल्या ओढ्यामधून आम्ही खाली उतरत आलो. आम्ही चालून खूप दमलेलो आहे, त्यामुळे या ठिकाणी एक झाडाची फांदी होती, ही सुकलेली फांदी आहे, या फांदीवर मी आराम करत आहे आणि सिद्धेश या ठिकाणी दगडावर बसलेला आहे. कारण आम्ही सकाळी 11 वाजेपासून चालायला सुरुवात केली. सर्वप्रथम आम्ही जंगलातून चालत आलो, कारण त्या जंगलामधून पुढे जाता येत नव्हते. मग हा ओढा लागला आणि ओढ्यामध्ये मोठमोठे दगड आणि दगडावरून पाय घसरत होते. आता ह्या ओढ्यामधून आम्हाला चालत चालत वरती जायचं आहे आणि वरती गेल्यानंतर आणखी जंगल लागते. त्या घनदाट जंगलामधून वरती जाऊन त्या रोडवर जायचं आहे. त्या ठिकाणी आमची गाडी आहे, या ठिकाणी आम्ही आहे. इथून गाडीपर्यंत जाण्यासाठी आम्हाला 2 तासाचा तर वेळ लागणार आहे, कारण अडचण खूप आहे. आता बघूया वरती जाताना हा ओढा कसा आहे. या सह्याद्रीच्या जंगलामध्ये आल्यानंतर मन एकदम खुश होतं. बघा, हे घनदाट जंगल आणि या जंगलामध्ये असलेला हा भयानक ओढा. या ओढ्यामधून आम्ही चालत चालत खाली आलो, कारण आम्हाला रांजणकडा धबधबा तुम्हाला दाखवायचा होता. पण मित्रांनो, मला खेद आहे, हा धबधबा मी तुम्हाला दाखवू शकलो नाही, कारण या धबधब्यामध्ये पाणी नाही आणि या ओढ्याला देखील पाणी नाही.
पावसाळ्यामध्ये ह्या ओढ्याला भरपूर पाणी येते, त्यावेळी हा धबधबा मी तुम्हाला दाखवणार. आता आम्ही या भयानक ओढ्यामधून चालत चालत वरती जाणार आणि हा ओढा चालत वरती गेल्यानंतर वरती अजून घनदाट जंगल लागते. त्या जंगलामधून पुढे गेल्यानंतर मग मार्ग येतो आणि त्या मार्गावरती आम्ही गाडी लावलेली आहे. त्या गाडीपर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला खूप वेळ लागणार आहे. आणि आमचे दादा वरतीच थांबले, कारण खाली उतरायला खूप त्रास होत होता. म्हणून दादांना म्हटलं तुम्ही वरतीच थांबा, मी ओमकार आणि सिद्धेश खाली जातो, कारण दादाला खाली उतरत असताना खूप त्रास होत होता, पाय घसरत होते. मग त्यांना वरतीच बसवलं आणि आम्ही खाली आलेलो आहे. आता ह्या ओढ्यातून आम्ही चालत चालत वरती निघालेलो आहे. ह्या ओढ्यातून आणि ॲडव्हेंचरने भरलेल्या ह्या रस्त्यामधून प्रवास करायला खूप मजा येते. त्रास तर होतोच मित्रांनो, पण ह्या निसर्गामध्ये आल्यानंतर सर्व थकवा दूर होतो आणि खूप फ्रेश वाटते, कारण हे नेचर बघायला खूप मजा येते. आता आम्ही हा भयानक चढ चढत वरती निघालेलो आहे आणि वरती जात असताना ह्या काळ्या दगडांना पकडून आम्हाला वरती जावं लागत आहे, कारण पाय घसरत आहेत आणि ग्रीप बनत नाही. त्यामुळे ह्या काळ्या दगडांना पकडून पकडून आम्ही वरती निघालेलो आहे. बघा मित्रांनो, अजून मार्ग हा किती आहे बघा. आम्ही खूप दमलेलो आहे, आई ग, तरी सुद्धा चालत चालत आम्ही वरती निघालेलो आहे. हा भयानक ओढा आणि या ओढ्यामध्ये दिवसा एवढा त्रास होतोय तर रात्री येणे अशक्य आहे, कारण इथे घनदाट जंगल आहे, वन्य प्राणी देखील असतील. कारण या ओढ्याला थोडं थोडं पाणी देखील आहे, थोडं मध्ये नॉर्मल, आणि हे पाणी पिण्यासाठी वन्य जीव पण येत असतील. त्यामुळे अंधार होण्या अगोदर आम्हाला वरती पोचायचं आहे. बघा मित्रांनो, खाली हा ओढा किती भयानक आहे आणि ह्या ओढ्यामधून आता आम्ही वरती निघालेलो आहे. अजून खूप ओढा वरती आहे, अजून एक तास तरी आम्हाला वरती जायला लागणार. बघा इथे किती मोठमोठे दगड आहेत आणि ह्या दगडांचा सहारा घेत आम्ही वरती निघालेलो आहे.
हा भयानक ओढा आणि या ओढ्यामधून प्रवास करायला खूप मजा येत आहे मित्रांनो, कारण या सह्याद्रीमधले हे जंगल आणि सह्याद्रीमधला हा ओढा बघायला खूप मजा आली. आता या ठिकाणी आम्ही थोडा आराम करतो कारण आम्ही खूप दमलेलो आहे. हा ओढा असाच वरपर्यंत जातो आणि त्या ओढ्याने अजून आम्हाला वरती जायचं आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला हा भयानक ओढा दाखवला, घनदाट जंगल दाखवले आणि या सह्याद्रीतला निसर्ग दाखवला. हे सर्व तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. पण मित्रांनो, मी तुम्हाला रांजणकडा धबधबा दाखवू शकलो नाही, कारण या ओढ्याला पाणी नाही, त्यामुळे मी तुम्हाला धबधबा दाखवू शकलो नाही. हा धबधबा मी तुम्हाला पावसाळ्यामध्ये दाखवणार. जून महिन्यामध्ये या ओढ्याला पाणी सुरू होते, पाऊस पडल्यानंतर पाणी सुरू होते, मग तुम्हाला मी हा धबधबा दाखवणार. पण मित्रांनो, ह्या हिवाळ्यामध्ये ह्या धबधब्याला पाणी नाही, त्यामुळे हा धबधबा मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. हा मराठी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओ सोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.